अळूच्या पानापासून खमंग कुरकुरीत अशी भजी बनवलेली आहे, पाहू शकता. आवाज पण कसा येतो, एकदम खणखणीत आवाज येतो, पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, मी आहे अंकिता. Sawantvlogs thirteen ninety फोरच्या नव्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जून महिन्यात सुरू झालेला पाऊस ऑक्टोबर महिना संपत आला तरी अजून काही जाण्याचं चिन्ह दिसत नाही आणि थंडगार असा पाऊस पडत आहे. आणि अजून पण आम्ही वेगवेगळी अशी भजी बनवत आहोत आणि आज पण आज आम्ही अळूच्या पानांची कुरकुरीत अशी भजी बनवणार आहोत. चला तर मग आम्ही अळूची पानं काढून घेऊ. ही पहा, काळ्या देठाची अळूची पानं काढून घ्यायची. या पानांची अळूवडी पण बनवतात. आज आपण अळूची कुरकुरीत खमंग भजी बनवूया. अशी काढायची, फक्त पानं पानच काढायची, देठ काढायचे नाही. ही पहा, अळूची पानं छान अशी धुवून घेतलेली आहेत आणि निथळत ठेवलेली आहेत. आणि हा मागे देठ असतो तो असा काढून घ्यायचा. सर्व पानांचे देठ काढून घेऊ. देठ काढल्यानंतर अशी पानं उभी कापायची, पुन्हा अशी एक घडी घालायची. मधोमध अशी कापायची, पुन्हा अशी घडी घालायची आणि अशी ठेवायची आणि अशी पानं कापायची. एकदम बारीक कापायच्या नाही, अशी कापायची. कापून घेतलेली अळूची पानं अशी एका काचेच्या बोलमध्ये घालायची.
आता अळूची भजी बनवण्यासाठी साहित्य पाहूया. एक उभा पातळ चिरून कांदा घेतलेला आहे, दहा लसणाच्या पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, चिमूटभर हिंग, दोन चमचे तांदळाचं पीठ, चार चमचे बेसन, मूठभर ओली कोथिंबीर आणि एक चमचा कोकम आगळ, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट. खलबत्त्यात आलं ठेचून घेऊया. असं ठेचून घालायचं आलं, मग भजी छान लागतात. ठेचलेलं आलं अळूच्या पानात घालूया. मिरच्या ठेचून घेऊया. ठेचलेल्या मिरच्या अळूच्या पानात घालूया. तशीच लसूण पण ठेचून घेऊया. लसूण पण ठेचूनच घ्यायची, मग छान ती अशी भज्यात दाताखाली येते आणि छान लागते. त्यात उभा पातळ चिरून ठेवलेला कांदा घालूया. चिमूटभर हिंग, ओली कोथिंबीर, एक चमचा आगळ. आगळ घातल्यामुळे अळूच्या पानांना खाज येत नाही आणि स्वाद पण छान येतो. आता व्यवस्थित हाताने ही पानं अशी चुरून घेऊया. मीठ आणि आगळ घातल्यामुळे लगेच या अळूच्या पानांना पाणी सुटणार आणि मग त्यात आपल्याला पाहिजे तेवढं मावेल तेवढं बेसन टाकायचं आणि तांदळाचं पीठ टाकायचं. पाहू शकता छान असं कांद्यामुळे पानांना पाणी सुटलेलं आहे अळूच्या. एक्स्ट्रा पाणी वगैरे घालायची गरज नाही. दोन चमचे तांदळाचं पीठ घालूया. जास्त पण बेसन घालायचं नाही आणि कमी पण घालायचं नाही. आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीठ बेतानेच टाकायचं, नाहीतर मग अळूची पानं ही आळतात आणि मीठ जास्त होतं, म्हणून जास्त मीठ टाकायचं नाही. पाहिजे तर नंतर टाकायचं, अगोदरच जास्त टाकायचं नाही. थोडीशी पानं चुरून घेतलेली आहेत, त्यात चार चमचे बेसन घातलेलं आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ. आता त्यात थोडे थोडे मसाले घालूया. एक चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल मसाला पुन्हा मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झालेला आहे, पण अजून त्याच्यात एक चमचा बेसन पाहिजे. अजून एक चमचा बेसन ॲड करूया. जास्त पातळ बनवायचं नाही आणि घट्ट पण बनवायचं नाही. पाहू शकता पाच चमचे आम्ही बेसन घातलेलं आहे, म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ घातलेलं आहे आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि मळून घेतलेलं आहे असं व्यवस्थित. आणि ऑटोमॅटिक पाणी सुटलेलं आहे आणि छान असा गोळा तयार झालेला आहे. आणि लगेच आता भजी बनवायला घ्यायची, ठेवायचं नाही, मग ते पाणी सुटून पातळ होणार आहे मिश्रण. चुलीवर कढई ठेवलेली आहे, त्यात तेल घालूया. तेल कडकडीत तापून घेऊया. कढईत तेल तापलेलं आहे, अशी भजी सोडायची आणि लगेच परतायची नाही, अर्ध्या मिनिटानंतर अशी परतायची. हे बुडबुडे आहेत ते कमी झाले की नंतर परतून घ्यायचे. त्यावरचे बबल्स कमी झालेले आहेत, आता भजी परतून घेऊया. सोनेरी रंगावर अशी तळून घ्यायची. दुसऱ्या बाजूने छान अशी तळून घ्यायची. छान अशी गोल्डन कलरमध्ये सोनेरी रंगावर छान अशी अळूची भजी तयार झालेली आहे, पाहू शकता. आता मोठ्या झाऱ्यावर अशी काढून घ्यायची भजी आणि एक्स्ट्रा तेल आहे ते निथळून घ्यायचं. आवाज पाहू शकता, खणखणीत असा आलेला आहे आणि तेल पण व्यवस्थित असं निथळलेलं आहे. एका चाळणीवर काढून घेऊया. आता दुसऱ्या बॅचची भजी तळून घेऊया.
लगेच झारा लावायचा नाही, अर्ध्या मिनिटानंतर बबल्स हे कमी झाले की झारा लावायचा आणि पलटून घ्यायची. अर्ध्या मिनिटानंतर परतून घेतलेले आहेत अळूची भजी आणि आता सोनेरी रंगावर छान अशी कुरकुरीत तळून घेऊया. त्याच प्रकारे सर्व भजी आपण बनवून घेऊया. शेवटच्या बॅचची पण अळूची भजी तयार झालेली आहेत, कुरकुरीत खमंग अशी काढून घेऊया. आज आपण छान अळूच्या पानापासून खमंग कुरकुरीत अशी भजी बनवलेली आहे, पाहू शकता. आवाज पण कसा येतो, एकदम खणखणीत आवाज येतो, पाहू शकता. अशी ही छान भजी आज आपण बनवलेली आहे. तुम्ही पण संध्याकाळच्या चहाच्या वेळी अशी भजी बनवा आणि कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. ही भजी तुम्ही चहा बरोबर खाऊ शकता, टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकता. आज आपण छान कुरकुरीत अशी खमंग अळूच्या पानाची भजी बनवलेली आहे, पाहू शकता. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल, एकदम अशी कुरकुरीत भजी तयार झालेली आहे आणि तेलकट पण न झालेली आहे अशी भजी. ही पहा, हात पण तेलकट झालेले नाहीत, एकदम अशी कुरकुरीत भजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ही भजी ट्राय करा आणि ही भजी तुम्ही केचप बरोबर अशी बुडवून खाऊ शकता किंवा चहा बरोबर पण अशी खाऊ शकता भजी. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण अशी अळूच्या पानांची भजी बनवा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.